4 ऑक्टोबरला प्रभू श्रीरामचंद्र राम रथयात्रा, नाशिक रोड विकास मंचतर्फे बैठक संपन्न. नाशिक रोड विकास मंचतर्फे दसऱ्यानिमित्त 4 ऑक्टोबर रोजी प्रभू श्रीरामचंद्र राम रथयात्रेचे भव्य दिव्य आयोजन करण्यात आले आहे. शनिवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4 वाजता मुक्तिधाम येथून प्रभू श्रीरामचंद्र रथयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने नाशिक रोड विकास मंचच्या संस्थापक गणेश राजाभाऊ कदम यांच्या अध्यक्षतेखाली नाशिक पुणे महामार्गावरील शिखरेवाडी येथे असलेल्या स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालय या ठिकाणी गुरुवार दिनांक 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या सूचना मांडल्या. नाशिकमध्ये पहिल्यांदाच विजयादशमी निमित्ताने मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात भव्य आणि दिव्य प्रभू श्रीरामचंद्रांची पवित्र रथयात्रा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. बँड पथक, झांज पथक, ढोल पथक, लेझिम पथक, आदिवासी नृत्य, वारकरी पथक, दांडपट्टा पथक, बैलगाडी पथक, वेदपठण पथक, श्रीराम रथ, घोडे, उंट, मावळे पथक, साधू संत आखाडा, संबैक पथक, किन्नर आखाडा, रामायणातील जिवंत देखावे आदी प्रभू श्रीरामचंद्र रथयात्रेतील आकर्षण असणार आहेत. रामरथयात्रेत महाराष्ट्रातील पारंपरिक पद्धतीने विविध पथके आपली कला सादर करणार आहेत. मुक्तिधाम येथून प्रारंभ होऊन दत्त मंदिर, दत्त मंदिर सिग्नल, गंधर्वनगरी, मारुती मंदिर, शिखरेवाडी मैदान, बालाजी मंदिर, श्री स्वामी समर्थ केंद्र, शिखरेवाडी कारंजा, पासपोर्ट कार्यालय, घंटी म्हसोबा मंदिर, डावखरवाडी, श्री धूम्रवर्ण मंदिर, जय भवानी रोड, लवटे मळा, कदम मळा असा रथयात्रेचा मार्ग असणार आहे. प्रभू श्रीरामचंद्र रथयात्रेचे मुक्तिधाम रथयात्रेच्या सुरुवातीपासून ते महाआरतीपर्यंतची आकर्षक व उत्कृष्ट रील्स बनवून पाठवणाऱ्या स्पर्धकाला आकर्षक बक्षिसे आयोजकांतर्फे देण्यात येणार आहेत. या यात्रेची सांगता कदममळा जय भवानी रोड येथे महाआरती आणि महाप्रसादाने होणार असून भाविकांनी या सोहळ्यात सहकुटुंब सहपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले आहे. विजयोत्सवानिमित्त लकी ड्रॉ कुपनचे आयोजन करण्यात आले असून भाविकांनी 12 ऑक्टोबरपर्यंत कुपन भरून ऑफिसमध्ये जमा करावे. लकी ड्रॉ कुपन विजेत्या लाडक्या बहिणींना पंचवटी अमृततुल्य उद्योग समूह संचालिका तसेच स्वर्गीय राजाभाऊ कदम सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष सौ सुप्रिया गणेश कदम यांच्यातर्फे विविध आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहेत. हा कार्यक्रम नाशिक रोडमध्ये पहिल्यांदाच होत असल्यानं उपस्थितांनी या उपक्रमाविषयी आनंद व्यक्त करत आयोजक गणेश राजाभाऊ कदम यांच्या संकल्पनेचे कौतुक केले. हा उपक्रम पुढच्या पिढीसमोर आपल्या संस्कृतीचा आदर्श ठेवेल यात शंका नाही. यावेळी उपस्थितांनी जय श्रीराम, जय जय श्रीराम, प्रभू रामचंद्र भगवान की जय अशा घोषणा देऊन या बैठकीची सांगता प्रभू श्रीरामाच्या जयघोषाने करण्यात आली. या बैठकीसाठी शिवसेनेचे माजी नगरसेवक प्रताप मेहरोलिया, उपजिल्हाप्रमुख शिवाजी भोर, शिवसेना पदाधिकारी श्याम खोले, नितीन चिडे, राहुल बोराडे, शरद जगताप, प्रमोद दाणी, मयूर मगर, नंदू कदम, सोनू नागरे, अमित नगरकर, अतुल धोंगडे, संदीप झारेकर, दत्ता बच्छाव, देविदास भावसार, रितेश केदारे, स्वप्नील कदम, अभिषेक कदम, मयूर कदम, दीपक कदम, आशिष भोळे, तनिष्क शिंदे, सचिन गडाख आदींसह श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन यश बच्छाव यांनी केले, तर आभार निकेश पाटील यांनी केले. बैठक यशस्वी करण्यासाठी पार्थ कदम, सिद्धेश विस्पुते, जय कदम, प्रसन्न कदम, नितीन दिघे, योगिता जायभावे यांनी परिश्रम घेतले.
जय श्रीराम. या शनिवारी 4 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या प्रभू श्रीरामचंद्र रथयात्रेच्या निमित्ताने आज या ठिकाणी बैठकीचं, नाशिक रोडची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी रामभक्त या ठिकाणी उपस्थित होते. खऱ्या अर्थाने आजच्या या बैठकीमुळे आम्हाला सर्वांना एक शक्ती आणि ऊर्जा या ठिकाणी मिळाली आहे. प्रभू रामचंद्रांची रथयात्रा ही भव्य दिव्य होणारच आणि या माध्यमातून आज जी उपस्थित संख्या बघता आज एक चांगला मेसेज आज प्रभू रामचंद्राच्या रथयात्रेचा संपूर्ण नाशिक रोडच्या प्रत्येक भागात जाणार आहे आणि आमच्या महिला भगिनी असतील, सर्व बंधू असतील, सर्वच नागरिक, हिंदू धर्मातील सर्वच सर्व धर्मी या ठिकाणी सामील होतील आणि हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करतील आणि तो यशस्वी करतील अशी मला खात्री आहे. मी एवढं या ठिकाणी सांगेल, सर्वांना आवाहन करेल की आपण सर्वांनी एक दिवस प्रभू श्रीरामचंद्रासाठी, एक दिवस हिंदुत्वासाठी आपण या ठिकाणी दिला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्या हिंदू धर्माचं महत्व काय आहे, आपल्या हिंदू धर्माचे आचार विचार आणि संस्कार काय आहेत, ते आता येणाऱ्या नवीन पिढीमध्ये रुजवण्यासाठी आपण त्या ठिकाणी पारंपरिक एक महाराष्ट्रीयन लोकधारेवर आधारित असलेली लोकपारंपरिक जी आपली संस्कृती आहे, ते सर्व त्या ठिकाणी पथकं आपण आयोजित करण्यात आली आहे आणि त्या पथकांच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीवर आपली संस्कृती काय होती आणि ती आपल्याला टिकवायची कशी आहे, या पद्धतीत आपण त्या ठिकाणी एक देखाव्याच्या माध्यमातून, पथकांच्या माध्यमातून एक सांगण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केलेला आहे. मला खात्री आहे की नाशिकमध्ये न भूतो न भविष्यती असा या ठिकाणी हा संपूर्ण ही श्री प्रभू रामचंद्राची रथयात्रा ही प्रचंड यशस्वी होईल. या यात्रा उत्सवासाठी अनेक मान्यवर हे राज्यातून मंत्रिमंडळातील मान्यवर असतील किंवा वेगवेगळ्या पक्षीय पदाधिकारी असतील आणि सर्वच हिंदू धर्मातील सर्व आमचे साधू संत असतील, महंत असतील, हे सर्व या ठिकाणी सामील होणार आहेत एवढे या ठिकाणी सांगतो आणि या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो की आपण या रथयात्रेमध्ये मोठ्या संख्येने सामील होतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.